चिंगू बघा इथं आली आहे चिंगू. तिकडं पप्पा आहे. कसं लोकेशन छान आहे ना, म्हणून मी तुम्हाला वाटलं की लाईव्ह मध्ये जावं. खूप छान आहे बघा, खूप सुंदर वाटतं बघायला. नाही का, इतकं सुंदर आहे ना, काय बोलूच नाही. झाड बिड छानपैकी आहे. वातावरण पण खूप सुंदर झालेलं आहे बघा. हा उभा धरावा लागतो. होय, कुणाला माहित बाई उभा असतो का आडवा असतो. हा हा हा, उभा आता दिसायला लागलं. मी आडवंच केलं तर मला काय कळलं बी नाही. जाऊ दे आता, काय करताय, माहित नसल्यावरती नाही का होतं कधीतरी तसं. हा हा, काय छान वाटतंय. ऊन नाही काय नाही. ओळखा पाहू आम्ही कुठे चाललोय ते. फलटणला वगैरे नाही चाललो माहेरी, फक्त कुठं चाललोय तेवढं सांगा मला जरा, की हे लोकेशन कुठलं आहे. इतकं सुंदर वाटतंय ना, काय बोलू नका. मी म्हटलं चला छानपैकी एक छोटासा व्हिडिओ काढावा. आंब्याचे कुणाचं झाड असताना थांबून आंबे काढले असते मी. नाही बाई, काट्या कुट्यात नका नेऊ मला, नाही चालायचं. स्पीड ब्रेकर भरपूर प्रमाणात आहेत बघा इथं. हा, लय स्पीड ब्रेकर आहेत. हा, वाव, काय सुंदर आंबे लागलेत बघा. हा यार, ऑसम. तुम्हाला सांगते, आमच्या घरी ना आंब्याचं झाड होतं ना, इतके आंबे लागायचे का नाही, इतके आंबे काय बोलूच नका. आंबे पण असे गोड, ऑसम. पण आता दुसऱ्याचे आंबे बघावे लागतात, आमचं स्वतःचं झाडच नाही आता. तोडलं बघा आमच्या घरच्यांना, नाही का. असंच पावसाळ्यात पडलं म्हणजे नाही का, असं झाड पडलं त्याच्याने तसं झालंय. नाही तर खूप भारी आंब्याचं झाड होतं आमच्या घरी, मम्मीकडे माझ्या. हा हो का, पिकलं तिथं आंबे पिकलं. आता आमच्या घरी आहे बघा सासरवाडीत माझ्या आंब्याची बाग, म्हणजे खाण्यापुरते त्यांनी लावले, कलम केलेले. खूप मस्त आहेत आंबे तिथे पण, गोड गोडच आहेत. पण बघू आता आपले जर खायला तर काय पोरांनी जातीत काढून खाल्लं, आम्हाला काय राहायचं तुला. बघा मक्याची कणस जायला तुला दिसतोय कणस, काय माहित काय, जायला बी वाट नाही काय नाही. हो का.
पाणी आणली का ग?
हा, चला मग, बाय बाय.
पाणी.
हो, आणलंय पाणी. तुला काय ताण लागली कुठल्या इथं लगेच? चला मग पाजू पाणी दिदीला आपल्या. चला ठेवा. आता ही कसं काय मधलं बटन क्लिक शेअर करू का? हा हा. शेअर पण कसं? हा?
बॅकचं बटन नाही का?
काय करू?
दाब आहे.
बटनच नाही आता ह्याच्यात.